श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जावा, हीच सुखाचा जावा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 2 डिसेंबर. आज आहे देव दीपावली. मार्गशीर्ष महिना पण आजपासनं चालू होत आहे. या दिवशी देव दिवाळी आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देव दीपावली हा दिवस आहे. या दिवशी आपल्याला काय करायचे आहे? या दिवशी आपल्याला देवघरामध्ये तुपाचे दिवे किंवा तेलाचे दिवे लावायचे आहे. या दिवशी सगळे देवदेवता वाराणसीमध्ये येऊन भगवान शिवासोबत दिवे लावून उत्साह खूप मोठ्या प्रमाणात साजरी केला जातो अशी मान्यता आहे. या दिवशी माता लक्ष्मीसाठी पण समर्पित केला जात आहे. या दिवशी लक्ष्मीची पूजा पण केली जाते. या दिवशी अनेक उपाय केले जाते. त्यातलाच एक मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तो कोणता आहे? या दिवशी माता लक्ष्मीसाठी आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो पण कधी टिकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे? तर आपल्याला एक पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये कलव्याची वात असेल आपल्याकडे तर ती वात आपल्याला घेऊन आपल्याला देवघरामध्ये लावायची आहे. तर त्या वातमध्ये तूप वगैरे भरपूर टाकायची. ती वात जर नसेल तर आपल्याकडे जी लांब वात असेल त्याला हळदी कुंकू लावून ती वात पण तुम्ही लावू शकतात. आणि ह्या वाते ज्यावेळेस तुम्ही पंती लावताल त्यावेळेस खाली एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ आणि हळदी कुंकू टाकून आपल्याला त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. असा खाली दिवा नाही ठेवायचा आणि तो दिवा थोडा त्यामध्ये भरपूर तेल टाका आणि तो दिवा लावा. यामुळे आपल्याला आपल्या घरावर सदैव माता लक्ष्मीचा हात राहील. हा उपाय केला तर खूप आपल्याला चांगला चांगला आपल्यासाठी खूप चांगला मानला चांगला आहे. आणि ह्यातलाच एक उपाय दुसरा आहे, ते मी तुम्हाला सांगत आहे. या दिवशी खंडोबा देवाची पण चंपाषष्ठी हा नवरात्र चालू होत आहे. तुम्हाला या दिवशी काय करायचे आहे? तर आपल्याला देवघरामध्ये जे काही आपल्या घरामध्ये खंडोबा देवाची टाक असेल किंवा फोटो असेल किंवा फोटो जरी नसेल, टाक जरी नसेल तर महादेवाची पिंड जर असेल तर साक्षात खंडोबा देव हे महादेवाचेच अवतार आहेत. तर ते तुम्हाला काय करायचे आहे? आपल्याकडे एखादी खोबऱ्याची वाटी असेल तर खोबऱ्याची वाटीमध्ये आपल्याला हळद घ्यायची आहे. हळद घेऊन त्यामध्ये तुम्हाला ते खोबऱ्याची वाटीमध्ये टाकायची आहे. थोडीशी भरपूर टाका आणि ही खोबऱ्याची वाटी आणि हळद ही महादेवाच्या पिंडीजवळ जर टाक असेल तर टाकजवळ समोर तुम्हाला 6 दिवस पूर्ण ठेवायचे आहे. यामुळे आपल्याला खंडोबा देवाचे आपल्या कुलदेवतांचे आपल्यावर आशीर्वाद अखंड राहील. म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर ह्याचा अनुभव तुम्हाला नक्की नक्की मिळेल. म्हणून हा उपाय पण तुम्ही करा. खंडोबा देवांची आपल्याला अखंड आपल्यावर कृपा राहील. हा खूप अतिशय प्रभावी उपाय आहे. हा नक्की करा.
पुढील 6 दिवस राहू द्या हा घरामध्ये, पुन्हा 6 दिवस चंपाषष्ठीपर्यंत राहू द्या. आणि त्याच्यानंतर काय करा, ही हळद तुम्ही जरी स्वयंपाकात जरी वापरली तरी चालेल. फक्त अशा ठिकाणी हे टाकू नका की जिथे कुठे आपल्याला पाय वगैरे होईल. हे खोबरं काय करा तुम्ही, खोबरं हे तुम्ही परत खाऊन महादेवांचा प्रसाद म्हणून खाऊ पण शकता. हा उपाय खूप चांगला आहे, नक्की करा. या उपायाने आपल्या घरामध्ये देवीची कृपा आणि खंडोबा देवांची कृपा अखंड आपल्यावर अखंड कृपा राहील. आणि एक 6 दिवसासाठी एक अखंड दिवा एक चालू ठेवा, जी की चंपाषष्ठी दिवशीपर्यंत तुम्ही चालू ठेवा. अखंड दिवा पण राहिल्या चालू ठेवल्याने त्याचा पण आपल्यावर खूप चांगला कृपा, देवाची कृपा राहते आपल्यावर. म्हणून अखंड दिवा पण चालू राहू द्या. ही तुम्हाला माहिती कशी वाटली? अशी चांगली माहिती वाटली असेल तर अशीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पुन्हा याच्यानंतर मी असेच अनेक व्हिडिओ आपल्याला चांगल्या माहितींचे घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.